साता समुद्रापार दुबईत यंदा प्रथमच सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा. सर्वांनी संघटित व्हावं यासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला आणि तेव्हापासून फक्त महाराष्ट्रात नव्हे, हिंदुस्थानात नव्हे तर हिंदुस्थानाबाहेर देखील सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होऊ लागला. मग यामध्ये दुबईने तरी का मागं राहायचं? यंदा इन्स्पायर इव्हेंट्स आणि दुबईतील विविध सामाजिक संघटना, कंपन्या, सांस्कृतिक मंडळे, मित्रपरिवार यांनी दुबई येथे प्रथमच भव्य सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला आहे. या गणेशोत्सवादरम्यान भव्य असा महाराष्ट्र पर्यटक विषयक देखावा करण्यात आला आहे, जे सर्व दुबईकरांचं आकर्षण बनलं आहे. West Zone Plaza Hotel Apartments, Kuwait Street, Mankhool, Dubai येथे शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी गणपती बाप्पाचं श्रीमंत ढोलताशा पथकाच्या वादनाने आगमन सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर दिवसभरात भजन, सामूहिक गणेश जाप, दुपारची आरती, सांस्कृतिक कार्यक्रम, संध्याकाळची आरती, गणेश भजन आणि जागरण हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. गणेश पूजन आणि आरती, भजन, सामूहिक गणेश जाप, सामुदायिक अथर्व शीर्ष पठण आणि संध्याकाळी ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक, गणेश विसर्जन, सांगता आरती करण्यात येणार आहे. दुबईत यंदा प्रथमच होत असणाऱ्या गणेश उत्सवात हजारो भाविक एकत्र येऊन आपल्या गणरायाची सेवा करून एक वेगळा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवीत आहेत. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सर्वांच्या लाभलेल्या सहकार्यामुळे यंदा भव्य असा गणेश उत्सव साता समुद्रापार आयोजित केला गेला आहे. Bureau report, SBN Marathi, Dubai.